माननीय दादा यांचा नियोजनामुळे आज महाराष्ट्रात मागील पंधरा दिवसापासून आमदार आमच्या संपर्कात आणि किती आमदार कोणाला भेटीला चर्चा जी सुरू होती तर आज हे सिद्ध झालं महाराष्ट्राच्या सत्तेसमोर की आमदार कोणाच्या निष्ठेचे कोणाबरोबरच आणि कोणाच्या संपर्कात होते त्यांच्याकडे आमदारच शिल्लक राहिलेले नाही होटेलमध्ये राहायला यायला तयार नाही तर इतर लोक आमदार पटणार म्हणून राहायला गेले जी चर्चा करत होते पहिल्या पसंतीची मतं चोवीस आणि तेवीस चोवीस आणि तेवीस घेतल्यानंतर ते सिद्ध होतं आमदार कोणाच्या बाजूने तर जे लोक मोठ्या मोठ्या गप्पा मारत होते पवार आणि आवाज तर त्यांनी फडावर त्यांचे डाईल कॉल होते की रिसिव कॉल होते त्यांनी तर तपासावा डाईल करायचे कॉल आणि नंतर पत्रकारांच्यामुळे येऊन करतो का मी संपर्कात होतो तर आज त्यांची त्यांना इज्जत त्यांची लायकी कळालेली आहे म्हणून दादाच्या नादीत कोणी लागू नाही असं अहो तुम्ही परवा माननीय आयुक्त यांच्या जालना बैठक बघितली आणि जे कालिला आमचा ढोल जो फोडणार आहे त्या एरियाचा बोरायचं आहे त्या एरियातल्या मुंब्राचे किती होते माझ्या बरोबर पत्रकारांनी बघितले दे नाही तर कोण कोणाच्या संपर्कात हे झलक किती आहे झलक फराश आम्ही दाखवू त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेच्या उभे असलेले आमचे दोन्ही उमेदवार श्री राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे हे पहिल्या पसंतीची मतं घेऊन चोवीस आणि तेवीस मतं घेऊन विजयी झालेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार कार्याध्यक्ष माननीय प्रफुलजी पटेल आणि प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब या तिन्ही नेत्यांच्या नियोजनामुळे आणि आमदारांनी जी एकजूट दाखवली यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही उमेदवार पहिल्या फेरीमध्ये विजयी झाले आणि दोन लोकांचे ढोल फुटलेले एक डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार ढोल फुटला ढोल ढोल फुटला सातत्याने राष्ट्रवादीचे आमदार फुटणार म्हणून हॉटेलमध्ये ठेवलं अशा प्रकारचे आरोप हे दोन्ही नेते करत होते पण राष्ट्रवादीला अपेक्षित कोट्यापेक्षा जास्त मत ही माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून केवळ राष्ट्रवादीच्या आमदारांनी नाही तर अधिक आमदारांनी मतं दिली आणि म्हणून दोन्ही उमेदवार आमचे विजयी झालेले एकाच वादा दा। एका पूर्णपणे पाठीमागे जाऊ म्हणून मी बोललो ना दोन नेत्यांचे आज ढोल फुटलेले आहेत डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार सातत्याने आमदार अजित पवार साहेबांना सोडून जाणार अशा प्रकारचं खोटं नाटक रोज प्रेस समोर येऊन बोलायचं आज दोन्ही नेत्यांचे ढोल फुटलेले आणि त्यामुळे राष्ट्रवादीचे अजितदादा साहेब यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा विश्वास सगळ्या आमदारांनी दाखवलेला